आम्हाला दीपालीताई धुमाळ आणि बाबा काकांचं खूप सहकार्य आहे.
नियोजन अत्यंत चांगलं आहे. लाईट, फॅन आणि
बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ मिळावी यासाठी वारजेमध्ये माजी विरोधी पक्षनेत्या दिपाली धुमाळ आणि माजी नगरसेवक बाबा धुमाळ यांच्या वतीने दरवर्षी प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन केलं जातं. यावर्षी तसं आयोजन केलेलं आहे. काय यावर्षी रिस्पॉन्स कसा आहे आणि काय आहे उपक्रम आपला?
गेली अनेक वर्षापासून आपण Warje परिसरामध्ये बचत गटांसाठी आपण बाजारपेठ उपलब्ध करून देतो आणि ही बाजारपेठ गेली अनेक वर्षापासून महिलांचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे. कारण आपण बघितलं की महिला काही ना काही वस्तू आपल्या घरी करत असतात, परंतु त्यांना कुठल्या प्रकारची बाजारपेठ मिळत नाही. पण इथं आल्यानंतर त्यांना बाजारपेठ भेटते, परत त्यांची गिराईकही वाढतात आणि खरं म्हटलं तर जे काही महिला घरगुती म्हणजे जे फराळाचं करतात किंवा लोणचे, पापड वगैरे करतात, त्यांच्याकडनं लोकं घेतात पण आणि त्यांचे व्हिजिटिंग कार्ड पण घेतात. कारण कधी त्यांना लागलं तर त्यांना ऑर्डर देण्यासाठी ते म्हणतात, आम्ही तुम्हाला ऑर्डर देऊ, तुम्ही आम्हाला उपलब्ध करून द्या. अशा प्रकारे ह्यांची इथे विक्री आणि खरेदी इथे चालू असते. आणि खरं म्हटलं तर आपल्या ह्या भागात दरवर्षीच आपण हा स्टॉल इथे उत्पन्न करून देतो महिलांसाठी. आणि आपण बघितलं की महिला ह्या खूप चिकाटीने हे सगळं करत असतात. त्याच्याकडे मागू नये की आपलं स्वयंरोजगार स्वतःने स्वतःने काय केलं की आपले पैसे आपल्याला होतात आणि तो पैसा भेटतो. तेव्हा भेटल्यानंतर त्यांना जो एक प्रकारचा आनंद असतो ना, तो त्यांच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर त्यांचा आनंद इतका द्विगुणित होतो की आपल्याला असं वाटतं की खरंच त्यांना खूप समाधान वाटते की आपण काहीतरी पैसे आपण कमवतो आहे. आणि आपण आता इथं बघितलेत की खूप स्टॉल लागलेले आहेत. गेल्या वर्षी 50 स्टॉल होते, पण आत्ता ह्या वर्षी 75 स्टॉल झाले.
स्टॉल धारकांकडून आपण काय
नाही, कुठल्याही प्रकारचा आम्ही विनामूल्य हा स्टॉल आपण देत असतो. आपण बघितले की बाहेर महिलांना 4-4, 2-2, 3-3 हजार रुपये देऊन स्टॉल बुकिंग करतात, पण इथं आपण कुठल्याही प्रकारचे आपण त्यांना चार्ज घेत नाही.
प्रतिसाद आहे यावर्षी याला?
आम्हाला दीपालीताई धुमाळ आणि बाबा काकांचं खूप सहकार्य आहे. गेली 4-5 वर्ष झालं हे स्टॉल चालू आहे आणि इतकं म्हणजे सगळ्यांना फ्री आहे. बाहेर 4-4, 5-5 हजार रुपये भाडं आहे, पण आज 60 ते 70 लोकांसाठी त्यांनी आम्हाला हे करून दिलेलं आहे.
तुमचं काय
आणि माझा मोदी केअरचे प्रॉडक्ट्स आहेत. मी कंपनीला आता जॉईंट झाले, त्यामुळं मी हे मोदी केअरचे सगळे प्रॉडक्ट्स ठेवलेले आहेत. खूप छान, मला खूप छान रिस्पॉन्स मिळाला आहे.
मी नेहांजली नागजीत काकडे.
कसा यावेळेस रिस्पॉन्स कसा काय नियोजन आहे?
आहे.
नाही नाही, रिस्पॉन्स चांगलाच आहे, प्रश्नच नाही आहे. यांचं नियोजन सगळ्यात सुंदर आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये स्टॉल असूनसुद्धा कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही आहे. खाली त्यांनी यावेळेला बेसला जो घातलेला आहे त्याच्यामुळे आम्हाला ती एक भीती नाही आहे, खड्डे वगैरे काय आहेत काय नाही, पावसाचं पाण्याचं वगैरे. वरतीही पत्रे असल्यामुळे तोही प्रश्न नाही. उन्हासाठी पंख्याची सोय आहे, लाईट भरपूर आहेत, सिक्युरिटी आहेत आणि हे सगळं त्यांनी विनाशुल्क मोफत आम्हाला दिलं आहे. त्याच्यामुळे ते तर म्हणजे सोने पे सुहागाच कार्यक्रम आहे की प्रतिसाद लोकांचा खूप छान आहे, प्रश्नच नाही आहे की 5 दिवसाचा स्टॉल लोकं म्हणतात नाही अजून थोडा असता तर बरा झाला असता वगैरे, मग आम्हाला उशिरा कळलं किंवा काय, तर याच्यामुळे लोकांचं कौतुक करण्यासारखं आहे की गेल्या 2 वर्षापासून मी येते आहे, त्याच्यामुळे मला गेल्या वर्षी खूप छान अनुभव होता, यावर्षीही खूप छान अनुभव.
कसा प्रतिसाद कसा मिळाला?
धन्यवाद.
मी सुप्रिया शेवंते. माझा मायक्रोपॉलिश इमिटेशन बँगल्स ज्वेलरीचा स्टॉल आहे. 4-5 दिवसात मला व्यवस्थित एकदम भरघोस प्रतिसाद मिळालेला आहे आणि मध्यवर्ती ठिकाणी स्टॉल असल्यामुळे आजूबाजूच्या सर्व सोसायटीतल्या लोकांना प्रामुख्याने माहीत झालं आहे की यांचा इथं स्टॉल लागतो, त्यामुळे दरवर्षी आपण यांच्याकडनं घेऊयात किंवा आम्ही इथे जवळ राहत असल्यामुळे ते वर्षभरही आमच्याकडनं इथे खरेदी करू शकतात.
कसं आहे प्रदर्शनाचं?
नियोजन अत्यंत चांगलं आहे. लाईट, फॅन आणि आमचं सामानही इथे रात्री एकदम सुरक्षित राहतं. इथे दोन्हीकडे 2 वॉचमन आहेत आणि दिवसभर आम्हाला सर्व व्यवस्थित सोयही आहे. त्यामुळे आम्ही 5 दिवस सकाळी 10 ते रात्री 9 अगदी बिनधास्त स्टॉल लावून हां चांगल्या प्रतिसाद आम्हाला. आणि 5 दिवस असल्यामुळे कसं पहिल्या दिवशी लोकं आले, परत दुसऱ्या दिवशी अजून मैत्रिणींना घेऊन येतात, असा तो वाढत जातो प्रतिसाद शेवटपर्यंत. धन्यवाद.